नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. मी एकदम ठीक आहे. थोडीशी बाहेर चालली आहे, पण व्हिडिओला सुट्टी नाही. कामाला थोडा उशीर होईल, फक्त एक दोन वाजल्यापासून कामाला पण सुरुवात होईल. तर चला, आज घेऊन मी आली आहे तुमच्यासाठी एक स्माईल. तर चला, एक स्माईल मला द्या, एक बाबांना द्या, एक युनिव्हर्सला आणि एक स्वतःसाठी स्माईल देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ घेऊन आली आज मी तुमच्यासाठी ते म्हणजे वॉटर थेरपी. आपली बॉटल का महत्त्वाची आहे? आपण रोज पाणी पितो, त्या पाण्याबरोबर आपल्या आयुष्यात कशी उन्नती होऊ शकते या गोष्टीसाठी. कित्येक माणसांकडं सगळं असतं, सगळं असतं, पण आरोग्य नसतं. कित्येक माणसांकडं आरोग्य असेल चांगलं तर तिथं पैसा नसतो. मग या सगळ्या गोष्टी म्हणजे आयुष्यातल्या सगळ्या गोष्टीला फाईट देणारे हे हजारो क्रिस्टल्स आहेत आपल्याकडं. आणि त्याच्यात वॉटर थेरपी हा मी मागं पण सांगितले की कशा प्रकारे त्या डॉक्टरांनी हे दिले आहेत, पाच सहा बाटल्यांना ग्लासला अफर्मेशन दिल्या आणि ज्यांना ज्यांना छान छान अफर्मेशन दिल्या त्या सगळ्याचे आतमध्ये एक छान छान आकार तयार झाले आणि ज्या पाण्याला त्यांनी वाईट बोलले त्या पाण्यामध्ये काहीच तयार नाही झालं. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये आपल्या पृथ्वीवर पंच्याहत्तर टक्के पाणी आहे, शरीरात पाणी आहे, त्यामुळं पाणी ही गोष्ट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आपण बनवलेली आहे ती म्हणजे वॉटर बॉटल. तर वॉटर बॉटल ज्यांच्याकडे आहे त्यांचा प्रश्नच नाहीये. त्यांचं आयुष्य जर त्यांना अफर्मेशन देता आल्या तर त्यांचं आयुष्य सुखकर व्हायला फार मदत होणार आहे. वॉटर बॉटलला रोजच्या रोज अफर्मेशन द्यायच्या, त्याच्यावरचे जे एंजल नंबर आहेत ते आतमध्ये तुमच्या पाण्याला काम करत असतात. वर तुम्ही बोललात तर ते अजून डबल दृष्ट्या काम करतात. तर चला, आज एक छोटीशी वॉटर थेरपीची टेक्निक आपण बघूया की कशी करायची असते. तर प्रत्येकानं एक सवय लावून घ्या. बॉटल आहे ठीक आहे, ज्या ज्या वेळी तुम्ही पाणी प्याल, आता आपण दिवसभरात प्लास्टिकमध्ये पाणी पि-, पितो, ग्ला काचेच्या मध्ये पाणी पितो, पण ज्यावेळी आपण काचेच्या ग्लासमध्ये पाणी पितो त्यावेळी, ज्यावेळी तुम्हाला थेरपी करायची आहे दिवसातनं दोन तीन चार वेळा, त्यावेळी काचेचाच ग्लास घ्यायचा, समोर काचेचा ग्लास घ्यायचा आणि सतरा सेकंद, सतरा सेकंद हा काळ असा आहे की आपल्या मेंदूला किंवा आपल्याला झेपण्याजोगा असतो. तर एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि सतरा सेकंद पूर्णपणे त्याच्याकडं डोळ्याची पापणी न लावता बघून तुम्हाला जे त्याला सांगायचं आहे ते सांगायचं. स्व-, सुरुवातीला एक दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा, दोन मिनिटं डोकं आपलं शांत करायचं की जो सतरा सेकंद आपण विचार करणार आहोत तो आपला परफेक्ट झालाच पाहिजे. बरं, कोणतीही विश घेताना, इच्छा घेताना एकच इच्छा घेत जा, ती युनिव्हर्सला कळते, ती पूर्ण होते आणि ती झाल्यावर दुसरं घेत जा.
जशी माणसाला सुखाची यादी असती, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, असं युनिव्हर्सला करू नका. आज तुम्हाला काय गरज आहे? जॉबची गरज आहे, खूप गरज आहे जॉबची, तुमचा जॉब सुटलाय, तुम्हाला जॉब नाहीये. त्यावेळी काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्याला दोन्ही हातानं तो ग्लास गच्च पकडायचा आणि त्यामध्ये बघायचं, पाण्यामध्ये आपली पापणी झपकली नाही पाहिजे इतका सतरा सेकंद, कमीत कमी सतरा सेकंद आणि जास्तीत जास्त तुम्हाला जमेल तेवढं तेवढा वेळ त्या पाण्यामध्ये बघायचं आणि आपली इच्छा बोलत राहायचं, thank you universe, मला जॉब मिळाला आहे. इथं आपल्याला आपलं आपले सेन्स वापरायचे, डोळ्यानं आपल्याला ते स्वप्न बघायचंय, कानानं ते ऐकायचंय की तुम्हाला जॉब आला आलं आहे, लेटर आलं आहे, मम्मी सांगत आहे अगं काहीतरी लेटर आले किंवा तुम्ही ते लेटर वाचत आहात. या सगळ्या गोष्टी कानानं ऐकायच्या, डोळ्यानं बघायच्यात आणि टच करायचं आहे की पाण्याला टच करायचे आहेत. म्हणजे तीन सेन्स आपले आपल्याला ह्याच्यात वापरायचे आहेत. आणि ते पाणी सतरा सेकंद तुम्ही त्याला व्यवस्थित अफर्मेशन, खुशी खुशीनं अफर्मेशन देऊन झाल्यावर सिप सिप करून ते पाणी पिऊन टाकायचं आहे. तुम्ही हे रोज करू शकता, रोज तीन वेळा करू शकता. तुम्हाला ज्या ज्यावेळी तुम्ही जर काचेच्याच बॉटलमध्ये पाणी पित असाल तर फक्त प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये हे काम होत नाही, कारण तिथं राहू महाराज आपल्याला आडवे येतात. म्हणून काच ही आपले इंटेन्शन त्यामध्ये जाण्यासाठी अतिशय उत्तम आहे. मग एकतर बॉ बॉटलचा वापर करत जा, सकाळी सकाळी ते पाणी पिलं की मस्त आपली इच्छा पूर्ण होईल. त्यानंतर दिवसभरात कधी काचेच्या ग्लासमध्ये पाणी प्यायची वेळ आली तरी सुद्धा या प्रकारे पित जा. दुसरी गोष्ट सगळ्या महिलांसाठी खास सांगते मी तुम्हाला की जे आजकाल घरातली भांडणं तंदणं हे सगळं वाढत चाललेलं आहे किंवा <coughs> अजून बऱ्याच बायकांच्या आयुष्यात थर्ड पार्टी याविषयी का वाढतायत, का तर तुम्ही स्वयंपाक करताना हे विचार करता. तुम्हाला एक साधी गोष्ट बघा की आपण जर घरात म्हटलं आज खिचडी भात करतो तर घरातली चार चार हात लांब जातात, म्हणतात नाही आम्हाला भूकच नाहीये, नाहीतर काहीतरी मागवा, नाहीतर दुसरं काहीतरी करा, नाहीतर आम्ही मॅगी खाऊन झोपतो, म्हणतात की नाही सांगा. म्हणजे पण तीच खिचडी तीच खिचडी आपण ज्या ठिकाणी भंडारा असतो किंवा अन्नदान जिथं चालू असतं, म्हणजे जसं शिर्डीला चालू असतं किंवा अक्कलकोटला चालू असतं, तिथं जर तुम्हाला द्रोणात छोटीशी खिचडी जरी दिली तरी ती गोड लागती आणि त्यावेळी ती आपण दोनदा दोनदा मागून खातो. मग तीच खिचडी आपण घरात का खात नाही? का तर त्यावेळी त्यामध्ये दिलेले इंटेन्शन हे चांगल्या स्वरूपाचे नसतात आणि जेव्हा देवापाशी कोणता प्रसाद चालू असो येतो त्यावेळी तिथं सततचं नामस्मरण चालू असतं.
तिथं जे कुणी कामगार म्हणजे असतील देवाचे भक्त स्वयंपाक बनवतात त्यावेळी ते अखंड देवाचा हरिणाम करत असतात. त्यामुळं त्या खिचडीला, त्या दलियाला एवढी चव असती आणि ती चव आपल्या घरात नसती. मग हे काम कुणाचं आहे तर घरातल्या स्त्रीचं आहे. तिनं प्रत्येक गोष्ट करताना त्यामध्ये भगवंताचं नामस्मरण करावं, चांगल्या चांगल्या इंटेन्शन त्यामध्ये द्याव्यात, म्हणजे स्वयंपाक गोड होतो. आता मी तुम्हाला जे वॉटर थेरपी सांगितली तर एवढं करा तुम्ही, सतरा सेकंद त्यामध्ये बघा, त्याला छान छान अफर्मेशन द्या, डोक्यामध्ये खुश व्हा, आनंद व्हा, स्माईल द्या आणि नंतर ते पाणी प्या. आणि सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की ते पाणी तुम्हाला कसं लागलं. अर्थातच रोजच्या पाण्यापेक्षा ते पाणी तुम्हाला वेगळंच लागणार आहे. तर हे झालं का चव बदलली का तर तुम्ही त्याच्यावर प्रेम केलं, तुम्ही त्याला छान छान इंटेन्शन दिल्या, त्यामुळे त्या पाण्याची चव बदलली. आता दुसरी गोष्ट, आपण जेव्हा बाहेर जातो, म्हणजे समजा आता मी बाहेर गेले, आपल्या जवळचं पाणी संपलं आणि आपल्याला जेव्हा बाहेरचं पाणी घ्यायचं असतं आणि एखादा वेटर आपल्याला बॉटल आणून देतो, एक सेकंद, सॉरी, जेव्हा आपल्याला एखादा वेटर बॉटल आणून देतो त्यावेळी त्याचं काय असेल, त्याच्या मनामध्ये काय चालू असेल हे आपल्याला माहीत नसतं. मग त्यावेळी आपण काय करायचं, ती भले प्लॅस्टिकची का बॉटल असे ना, त्यावेळी त्यानं हात लावल्या लावल्या आपण हात लावायचा नाही. आपल्यापाशी बिसलरी येऊन जरी बसली तरी सुद्धा आपण लगेच त्याला हात लावायचा नाही. त्यानंतर काय करायचं, एक पाच दोन मिनिटं गेल्यावर मग त्या बिसलरीला बिसलरीला आपण हात लावायचा आणि आपले इंटेन्शन त्याला द्यायचे की मी खूप खुश आहे, पाणी खूप छान आहे, thank you water, अजून काही त्याला छान छान अफर्मेशन द्यायच्या आणि त्यानंतर ते पाणी प्यायचं. म्हणजे काय होतं, त्या पाण्यावरचा निगेटिव्ह ओरा जो असतो तो निघून जातो आणि तो आपल्या शरीरामध्ये जात नाही. म्हणून आपण म्हणतो पाणी बाधतं, पण पाण्यापेक्षा बाधत असतात ना ते दुसऱ्यांच्या मनातले विचार. तर त्यामुळं पाणी पिताना हा हा विचार कायमस्वरूपी करत राहा. एक सेकंद. तर पाणी पिताना हा विचार करत राहा. पाणी हे आपल्यासाठी खूप मोठी एनर्जी लेवल आहे, जी आपली स्वप्न पण पूर्ण करू शकतात, जे आपली तब्येत पण छान ठेवू शकतात आणि सगळंच. तर आज हा सतरा सेकंदाचा पाण्याची रेमेडी सगळ्यांनी करा आणि नंतर कमेंट बॉक्समध्ये या आणि सांगा की ताई ते पाणी नेहमीपेक्षा कसं लागलं, त्याची चव कशी लागली. जेवढ्या प्रेमानं त्याच्याशी बोलता येईल तेवढं बोला आणि डोळे न झपकता जी विश मागता येईल ती मागा. एकच मागा. तुम्ही थ्री सिक्स नाईन सुरुवात केली असेल, एकच मागा, एकाच विशच्या एवढ्या जोरात मागं लागा की ती विश युनिव्हर्सला पूर्ण केलीच पाहिजे तुमची, हे लक्षात घ्या. तर चला, ही छोटीशी वॉटर थेरपी तुम्हाला कशी वाटली याच्यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.